गावाकडे तयारी करतो आपण सध्या फवारणीची, कारण की आता आंब्याला फुल मोहर लागलेला आहे आणि जास्तीत जास्त मोहर लागावा आणि जास्तीत जास्त त्याला कैऱ्या लागावा ह्या अनुषंगाने ह्या फवारण्या आहेत. मम्मी पप्पाच्या मार्गदर्शनाखाली चाललेली आहे, कारण की ह्याच्यापूर्वी लहानपणीपासून मी मोठा होईपर्यंत माझ्याकडे काय अशा आंबे वगैरे आपल्याकडे नव्हते. मम्मी पप्पा माझ्या वयात होते त्या टायमाला त्यांच्याकडे आंबे होते, त्यांना माहिती आहे की काय करायचं काय नाही. आता फवारा एकटाच घेऊन दोन तीन घागऱ्या चालणं होत नाही, आपल्याला सवय नाही. मग कोमल मायडे यांनी सगळ्यांना मदतीने हे काम चालू आहे. तेही शेतकरी आहे, मीही उलिसा शेतकरी आहे, जास्त जरी नसलो तरी भारी वाटतंय. इकडे बघितलं तर ॲपलला पण आपल्या फवारणी करून घेतली आणि ॲपलला पण आता सध्या थोडे थोडे फुलं लागायले आहेत. मागं ॲपल लागले होते पण पक्ष्यांनाच खाऊन घेतले. चला हरकत नाही, आपण जे करतोय तर जास्तीत जास्त प्रमाणात यावा जेणेकरून प्राणी पक्षालाही खायला भेटावा. इकडं आता ट्रॅप लावून चालू आहे, ते किडू एक असतंय, ते किडू अजिबातच त्या कायऱ्या ठेवत नाही. मग त्या अनुषंगाने हे ट्रॅपचं साहित्य आहे, डब्बा, त्याचं खाद्य. पप्पानं सगळ्या झाडांना आंब्यांना असे लटकून घेतले. मला वाटलं हे पडत असले एखाद्या वेळेस, पण थोड्या वेळानं जाऊन बघितलं पंधरा वीस मिनिटांनाच तर त्याच्यावरती किडे आले. पण म्हणलं काय असं असतंय, एक एक किडू दहा दहा वीस वीस आंबे पाडतंय असं मी ऐकून आहे. ते तीन किडे तर लगेच आले आणि पलीकडल्या ट्रॅपमध्ये बघितलं तर एक किडू मरूनही पडलं होतं. चला, कुणाला जर हे नवीन असते ना आंब्याविषयी तर त्यांना हे कळवा आहे की असं असं असतंय. मला हे कळवलं त्या अनुषंगाने मी केलं. चला, ह्या वर्षी जास्त काय लागतंय आणि जास्त आंबे खायचा आपण आस्वाद घेऊ. ओके, धन्यवाद.